नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. महाभारताचे युद्ध अनेक वीरांच्या शौर्याने आणि अनेकांच्या बलिदानाने भरलेले आहे. या युद्धातला सर्वात शोकांतिका असलेला योद्धा म्हणजे दानशूर कर्ण. कुरुक्षेत्राच्या सतराव्या दिवशी अर्जुनाच्या हातून कर्णाचा मृत्यू झाला, पण रणांगणावर एक योद्धाचा अंत झाला. तरी त्याच्या मागे उरलेल्या कुटुंबाचे काय? कर्णाच्या मृत्यूनंतर त्याची प्रिय पत्नी वृषाली आणि त्यांचा वाचलेला एकुलता एक मुलगा वृषकेतू याचे काय झाले? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हीच हृदयद्रावक कथा जाणून घेणार आहोत. महारथी कर्णाने दोन विवाह केले होते. त्याची पहिली पत्नी होती वृषाली. वृषाली ही कर्णाची बालपणीची मैत्रीण होती आणि ती सुद्धा सुतकुळातील होती. ती अत्यंत पतिव्रता आणि हुशार आणि धर्मपरायण स्त्री होती. तिने नेहमीच कर्णाला धर्माच्या मार्गावर चालायचा सल्ला दिला. या दोघांना आठ पुत्र होते. कर्णाची दुसरी पत्नी सुप्रिया होती, जी दुर्योधनाची पत्नी भानुमतीची मातबहीण होती. महाभारताच्या युद्धात कर्णाने आपल्या मित्राची दुर्योधनाची साथ दिली. युद्धात कर्णासोबत त्यांचे आठ पुत्रही मारले गेले. जेव्हा कर्णाच्या मृत्यूची बातमी वृषालीपर्यंत पोहोचली तेव्हा तिच्या दुःखाला पारावार उरला नाही. आपला पती आणि आपले आठ मुले गमावण्याचा घात ती सहन करू शकली नाही. असं म्हटलं जाते की कर्णावर तिचे इतके निस्सीम प्रेम होते की तिने आपल्या पतीच्या चितेवर स्वतःला समर्पित केले आणि ती कर्णासोबत सती गेली. त्या पतिव्रता स्त्रीने आपल्या पतीसोबतच आपला देह त्यागला. कर्णाचा मृत्यू झाला, वृषाली सती गेली आणि आठ पुत्रही रणांगणावर मारले गेले. पण कर्णाचा वंश इथे संपला नाही. कर्णाचा एक पुत्र वृषकेतू या युद्धातून वाचला होता. दुसरीकडे युद्धाच्या समाप्तीनंतर जेव्हा पांडवांना माता कुंतीकडून कर्ण हा आपलाच मोठा भाऊ होता हे सत्य समजलं, तेव्हा त्यांना प्रचंड दुःख आणि पश्चाताप झाला. आपला मोठ्या भावाच्या हत्येचे प्रायश्चित्त म्हणून पांडवांनी कर्णाचा जिवंत असलेला एकमेव पुत्राचा ऋषिकेतूचा शोध घेतला. ऋषिकेतू आपल्या वडिलांप्रमाणे पराक्रमी आणि धर्मात्मा होता. पांडवांनी त्यांना अत्यंत प्रेमाने आणि आदराने जवळ केले. अर्जुनाने स्वतः ऋषिकेतूला धनुर्विद्येचे ज्ञान दिले. पांडवांनी ऋषिकेतूवर पुत्रवत प्रेम केले. युधिष्ठिरांनी त्याला इंद्रप्रस्थ राज्याचा राजा म्हणून घोषित केले. आपल्या वडिलांनी गमावलेला सन्मान आणि राज्य ऋषिकेतूने पांडवांच्या छत्रछायेखाली परत मिळवले. पुढे जाऊन ऋषिकेतूने युधिष्ठिरांच्या अश्वमेध यज्ञात अर्जुनासोबत अनेक युद्धे लढली आणि विजय मिळवला. अशाच प्रकारे कर्णाचा वंश त्यांच्या पराक्रमी पुत्राने ऋषिकेतूने पुढे चालवला. तर मित्रांनो, ही होती कर्णाची पत्नी वृषाली आणि पुत्र वृषकेतू यांची कथा. कर्णाचे जीवन जरी शोकांतिकाने भरलेले असले तरी त्यांच्या पुत्राने त्यांचा सन्मान आणि वारसा पुढे जिवंत ठेवला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच पौराणिक कथांसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.